राज्यातील शेतकऱ्यांसाठीच्या आजच्या दिवसभरातील महत्त्वाच्या ठळक बातम्या. शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची अपडेट आली आहे. संततधार पावसाने पिकांचे झाले नुकसान, शेतकरी सापडले आर्थिक संकटात. अनेक जिल्ह्यांमध्ये अतिवृष्टीमुळे शेतात पाणी साचून पिके वाया गेली आहे. त्यामुळे राज्यामध्ये ओला दुष्काळ जाहीर करून भरपाई देण्याची शेतकऱ्यांनी केली मागणी. शेतकऱ्यांनो, ई पीक पाहणी करा. एम एस पी हमीभावाच्या दराने शेतीमालाची विक्री करण्यासाठी शेतकऱ्यांना सर्वात आधी आपल्या शेताची ई पीक पाहणी करणे आवश्यक आहे. शेतापासून वीस मीटरच्या आत पिकांचा फोटो काढून ई पीक पाहणी करावी. कृत्रिम वाळू धोरणामुळे शेतकऱ्यांना वाळू आता दोनशे रुपयामध्ये होणार उपलब्ध. महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांचे प्रतिपादन. कृत्रिम वाळू निर्मितीवर नियोजन भवनामध्ये कार्यशाळा घेऊन लाभार्थ्यांना वाळूवर प्रतिब्रास चारशे रुपयांची सवलत मिळणार. हैदराबाद गॅजेटच्या विरोधामध्ये ओबीसी समाज आक्रमक. मराठा आरक्षणासंदर्भात राज्य शासनाने हैदराबाद गॅजेट लागू करण्याचा जी आर तात्काळ रद्द करावा या मागणीसाठी ओबीसी समाजाच्या वतीने काल रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. भांडी संच वाटपाच्या नावाखाली बांधकाम कामगारांची होत आहे लूट. वैजापूर तालुक्यातील घटना. बांधकाम कामगार मंडळामार्फत राबविण्यात येणाऱ्या मोफत भांडी संच योजनेत सध्या दलालांची गर्दी दिसत आहे. सोयगाव परिसरामध्ये कपाशीवर कोकडा लाल्या रोगाचा प्रादुर्भावाने शेतकरी झाले चिंतेत. वातावरणामध्ये वेळोवेळी झालेल्या बदलामुळे कापूस पिकावर विविध रोगांचा प्रादुर्भाव वाढला असून अनेक जिल्ह्यांमध्ये कापसावरील ला लाल्या रोगाचे प्रमाण आता वाढत आहे. विविध भागातील मक्यासह अन्य पिकावर रानडुकरांचा हल्ला, उभे पीक करत आहे नुकसान. जिल्ह्यातील विविध भागामध्ये रात्रीला रानडुकराच्या कळपाने अनेक पिकांचे नुकसान करत आहे, त्यामुळे शेतकरी झाले हवालदिल. मराठा आरक्षणाचा शासन निर्णय योग्यच, मनोज जरांगे यांचे प्रतिपादन. मराठा आरक्षणाचा शासन निर्णय योग्य असून त्यामध्ये सुधारणा करण्यासारखे काहीच नाही, असे मत मराठा आरक्षणाचे चळवळीचे नेते मनोज जरांगे यांनी व्यक्त केले. आता लवकरच राज्यातील शेतकऱ्यांना नमो योजनेचा सातवा हप्ता मिळणार आहे. यासाठी शेतकऱ्यांनी शेतकरी ओळख क्रमांक म्हणजे फार्मर I D काढणे बंधनकारक करण्यात आले आहे. बॅलेट पेपर वापरून आगामी निवडणुका घेण्याचा कर्नाटक सरकारचा निर्णय. कर्नाटक सरकारने पंचायत आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका पारदर्शक होण्यासाठी मतपत्रिकेवर यावेळेस निवडणुका घेण्याचा निर्णय घेतला आहे. साठ हजारापर्यंत ट्रॅक्टरचे दर घटणार. जी एस टी कपातीनंतर ट्रॅक्टरच्या किमतीमध्ये बासष्ट हजार रुपयापर्यंत तर इतर कृषी यंत्र साहित्याच्या किमतीमध्ये पावणे दोन लाख रुपयापर्यंत शेतकऱ्यांची बचत होणार असल्याची माहिती शासनाने दिली.
बांबू आधारित उद्योगासाठी चार हजार कोटींचा प्रकल्प मंजूर. प्रवीणसिंह परदेशी. आंतरराष्ट्रीय बांबू दिनी निमित्त सामंजस्य करार होणार. यानुसार शेतकऱ्यांना बांबू लागवड प्रोत्साहन, बांबू संशोधन, बांबूचे नवीन वाण विकसित करणे हे घटक समावेश आहे. लिंबाचे दर प्रति किलो दहा ते वीस रुपयावर. सध्या बाजारामध्ये लिंबाची चांगलीच आवक होत असली तरी उन्हाळ्यामध्ये दहा रुपयाला दोन लिंबे मिळत होती, तेच लिंबू आता दहा रुपयाला किलोभर मिळत आहे. दीड लाख लाभार्थ्यांच्या खात्यावर धान्याऐवजी अडीच कोटींची रक्कम झाली जमा. हिंगोली जिल्ह्यातील ए पी एल केसरी शिधापत्रिका धारक शेतकरी लाभार्थ्यांना मिळाला लाभ. या योजनेनुसार रेशनऐवजी लाभार्थ्यांना मिळणार एकशे सत्तर रुपये प्रतिमहा रक्कम.